नमस्कार मंडळी, आज आपण इथे झणझणीत अशी सुकी करंदीची भाजी बघणार आहोत. याला मोठी सुकटसुद्धा बोललं जातं काही ठिकाणी आणि एकदम अप्रतिम अशी चवीलाही लागते, झटपट तयार होते. ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर एकदम अप्रतिम लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा इथे सुकी करंदी घेतलेली आहे. आता ही सुकी करंदी नीट कशी करायची, ती व्यवस्थित त्याचे जे काटे असतात ते बाजूला काढून ती स्वच्छ कशी करायची त्याचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर तसं कमेंट करून मला नक्की सांगा. आता आपण ही सुकी करंदी छान आधी भाजून घेऊया. गॅस मीडियम हाय ठेवलेला आहे मी आणि याला आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. एक 2 ते 4 मिनिटं व्यवस्थित या सुकी करंदीला आपल्याला भाजून घ्यायचे आणि त्यानंतरच याला स्वच्छ धुवून घ्यायचे. आधी धुवून ही सुकी करंदी भाजता येत नाही, त्यामुळे आधी त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आपल्याला आणि त्याच्यानंतरच आपल्याला त्याला स्वच्छ 2-3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सुकी करंदी भाजायला सुरुवात झालेली आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बाजूला काढून घेऊन त्याच्यामध्ये थंड पाण्याने तुम्ही धुतलीत तरी काही हरकत नाही, पण मी इथे सुकी करंदी किंवा छोटी सुकट असते ती गरम पाण्याने 1-2 वेळा धुवून झाल्यानंतर थंड पाण्याने 1-2 वेळा स्वच्छ धुवून घेते. त्याच्यामध्ये रेती असण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो स्वच्छ धुवून घ्यायचं आहे 1-2-3 वेळा. अशा पद्धतीने मी पाणी घालून घेतलेलं आहे. या पाण्याला उकळ येऊ द्यायचा आहे आणि उकळ आल्यानंतर हे जे पाणी आहे ते काढून टाकून आपल्याला थंड पाण्यानंही ही सुकी करंदी 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता पाण्याचा रंग कसा खराब जी रेती असते ती या पाण्याबरोबर निघून जाते. त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची आहे थंड पाण्याने. आपण बाजूला ठेवून देऊया. आणि आता मी कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे मोठे चमचे तेल घातलेलं आहे. कोणतीही सुकी मच्छी असेल त्याला तेल थोडंसं जास्त प्रमाणात लागतं इतर भाज्यांच्या कंपेअरमध्ये. तर मी इथं 2 मोठे चमचे तेल घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा घालून घेतलेला आहे. कांदा छान आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये हळद घालून घेते, अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळद घालून झाल्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला इथे आणि व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला आपलं मीठ व्यवस्थित कांद्याला लागेल आणि कांद्याचा स्वाद छान होईल. आता इथे बघा मी ही सुकी करंदी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. त्याच्यानंतर आपल्याला या कांद्याबरोबर हळद मिठाच्या कांद्याबरोबर या सुक्या करंदीला छान परतून घ्यायचं आहे. एक 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा जो वास आहे तोही निघून जातो आणि चवही त्याची अप्रतिम होते जेवढं जास्त तुम्ही परताल त्याला. अशा पद्धतीने मी गॅस मीडियम हाय ठेवलेला आहे आणि आपल्याला ही सुकी करंदी छान परतून घ्यायची आहे आणि <clears throat> परतत असताना मध्ये मध्ये तिला हलवत राहायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी सुकी करंदी छान परतून घेतलेली आहे. एक 3 ते 4 मिनिटं छान तिला परतून घ्यायची आपल्याला आणि त्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घ्यायचे. अगदी कमी मसाल्यांमध्ये ही तयार होते, पण चवीला एकदम अप्रतिम लागते. इथे बघा एक मोठ्या साईजचा टोमॅटो घालून घ्यायचा आहे आपल्याला, बारीक चिरून घालून घेतलेला आहे. लालबुंद पिकलेला शक्यतो टोमॅटो वापरायचा आहे. अशा पद्धतीने टोमॅटोही आपण या सुक्या करंदीबरोबर छान परतून घेऊया. जोपर्यंत तो शिजला जात नाही तोपर्यंत आपल्याला त्याला छान परतत राहायचं आहे. गॅस मीडियम हाय ठेवलेला आहे मी, गॅस मंद करण्याची गरज नाही. अशा पद्धतीने आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. खूप अगदी कमी मसाले लागतात या सुक्या करंदीसाठी, पण चवीला एकदम भन्नाट लागते. तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा आणि अगदी कमी वेळातच तयार होते. इथे मी 1 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुमच्याजवळ जे ठेवणीतलं तुमचं तिखट रोजच्या भाज्यांसाठी तुम्ही वापरत असाल ते तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला. शक्यतो ही जी सुकी करंदी आहे ती थोडीशी झणझणीत छान लागते, त्यामुळे मी एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि हे अर्धा चमचा मी इथे काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. बस एवढेच मसाले लागतात, खूप अति मसाले लागत नाहीत. अशा पद्धतीने व्यवस्थित 1-2 वेळा छान परतून घ्यायचे, मसाला एकजीव करून घ्यायचा आहे आपल्या करंदीबरोबर आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आता ही भाजी मला सुकी हवी आहे, त्यामुळे मी इथे बेताने पाणी घालणार आहे. तुम्हाला थोडीशी जरी ही लपथबी भाजी हवी असेल तरी तुम्ही तुमच्या अंदाजाने कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. ही भाजी अगदी थोडंसं पाणी जरी ठेवून तुम्ही केली लपथबी तरी खूपच छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मला सुकी हवी होती म्हणून मी एवढंच पाणी घालणार आहे. जेवढं आपली करंदी शिजण्यासाठी पाणी लागेल एवढंच पाणी घालणार आहे आणि एक उकळी येऊ द्यायची आहे. गॅस मी फुल ठेवलेला आहे आणि उकळी आल्यानंतर आपल्याला याच्यावर एक 5 ते 10 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून आपली करंदी छान शिजली जाईल. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने उकळी आलेली आहे. आता मी इथे एक 5 ते 7 मिनिटांसाठी झाकण ठेवून देते आणि झाकण घातल्यानंतर आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे. तुम्ही 7 ते 8 मिनिटांनंतर बघू शकता पाणी पूर्णपणे आपलं आटलेलं आहे. बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. थोडंसं पाणी शिल्लक आहे पण ते कोथिंबीर टाकल्यानंतर मी ते पाणी पूर्णपणे आटवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपली सुकी करंदीची भाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला ही सुक्या करंदीची झणझणीत अशा सुक्या करंदीची रेसिपी आवडली असेल तर Adishree recipe चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि हो, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या सगळ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि तुम्हाला नवनवीन रेसिपीज ट्राय करून बघता येतील. बघा किती अप्रतिम झणझणीत अशी सुकी करंदीची भाजी आपली एकदम टेम्पटिंग दिसते. ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर एकदम छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका की तुम्हाला सुकी करंदी कशी वाटली. चला तर मग रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि नवनवीन रेसिपी ट्राय करून बघता येतील. Thank you.